तर hi friends, सलाम सर्वांना आणि welcome back to my channel, ज्याचं नाव आहे Anup Dream World. तर आज आहे नाशिकचा आपला पहिला दिवस आणि नाश्त्याची तयारी
हं?
डुमी डुमला जायचं,
चालू आहे.
कुठं जायचंय?
डुमी डुमला
म्हणजे काय ग डुम्मी डुम्मी? झालं, जिजूंची चटणी तयार.
तर सकाळचा ब्रेकफास्ट रेडी आहे. जिजूंनी चटणी बनवलेली आहे, एकीकडे इडली ठेवलेली आहे, एकीकडे चहा झालेला आहे, दीदी पाण्याची बॉटल भरत आहे. तर आज आहे अमित कांबळेचा कॉन्सर्ट, त्यामुळे
बस हो बाळा.
दादाला बी येऊन जाणार आहे का?
हो, आता किती वेळा येणार आहे तू असंच?
तर जायचं आहे कॉन्सर्टसाठी. तर पवन पटापटा गाडी धुवत आहेत त्यांची फोर व्हीलर. तर या माणसांचं मला काही समजत नाही, कुठे जायचं असेल तर माणूस पहिलं स्वतःची ग्रूमिंग करायला पाहिजे, पण वेळातनं वेळ काढून हे माणसं कशी काय गाडी धुता काय माहिती.
बंद झाला का?
त्यांच्यासाठी ती एक जणू काय त्यांची एक अप्सराच असते.
झालं एकदम चकाचक.
हे बघा, आता ते इतके चकाचक करत आहेत गाडी आणि पूर्ण जीव त्यांच्या गाड्यामध्ये असतं. प्रत्येक वेळेस कुठं जायचं असेल तर त्याच्या अगोदर त्यांची गाडी साफ व्हायलाच पाहिजे. टायमातून टाईम काढून चर्चला देखील जायला इतकं उशीर होत असतो, पण टायमातून टाईम काढून ते एक टाईम स्वतःची तयारी राहील त्यांची, पण ती गाडीला त्यांना धुवून करून स्वच्छ पाहिजे म्हणजे पाहिजे.
हा, ते पुसायचं कापड आहे का गाडी?
नवीन घेतल्यावर पाहिजे.
हम्म. हा ना, भरपूर होते हो असे घरात.
गाडी पुसायचं पण कापड इतकं स्वच्छ, बापरे, माझा तोंडाचा रुमाल बी नाही राहणार कधी इतका स्वच्छ.
नको. <laughs> फक्त नको बोला रे, पडल.
बस गरीब राहिले.
तर सांगायचं म्हणजे काय, नाशिकला जाताच निवा पालथी पडायला लागली आहे.
हा, तुम्हाला होते हा.
आता तिचा मूड नाही, पण ह्याच्या अगोदर ती दोन तीन वेळा पालथी पडलेली आहे.
आजी आशा आजी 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 उलटी पडते निवा.
तर दोन्ही दादा त्याच्याकडे पाहत आहेत. हे पहा.
आशा आशा, ए माकडांनो, आजी काय करते ग निवा? आजी उपडी पडते निवा.
सरक सरक सरक, उबडे पडू दे तिला, तिला प्रॅक्टिस करू दे उबडं पडायची.
आशा आशा,
मी पण करतो का प्रॅक्टिस?
सरक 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 सरक, तिला तिला प्रॅक्टिस करू दे, तिला जागा दे ना.
मी पण, प्लीज प्लीज.
तिला तिला प्रॅक्टिस करू दे ना,
मी मी तर करतो प्रॅक्टिस.
तुझं डोकं लागन. ए बघ, very good Niva, very good. अच्छा अ हिरोईन.
प्रॅक्टिस करू दे तिला. सरक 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 सरक.
सरक सरक तिकडे.
मामा, मला एक कॉपी घेऊ.
सरक.
लगेच आणलंय निवासाठी, झोका पण बांधलाय.
सरक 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 सरक.
किती त्रास देतो रे नित्य. ते रुएल दादा बघ कसा खेळतो, तूच त्रास देतो फक्त एकटा.
ठीक आहे, आम्हाला हे गेम डाउनलोड.
अच्छा
याचा मोबाईल.
अच्छा. आ मस्ती करायला पाहिजे तुला, मस्ती.
तर माझ्या दीदीच्या घरी आला होता एक माकड आणि आमच्या रुएलची गडबड की मी हे व्हिडिओ करतो व्लॉगसाठी. तर तो टेरेसवर पळत पळत जाऊन हे बघा माकडाचा व्हिडिओ केलाय केला तो केलाय आणि तो झूम सुद्धा करतोय. हे बघा, झूम आउट झूम इन, म्हणजे त्याला इथपर्यंत समजतं, पण त्यांनी माकडाला कॅप्चर केलेलंच आहे. हे पाहता का तुम्ही? हे बघा, <laughs> माकड आहे आणि त्याला रुएलने कॅप्चर केलेलं आहे ब्लॉगसाठी.
माकड.
आणि मला म्हटलं की माऊ ब्लॉगमध्ये हे देखील टाकशील की आमच्या घरी मंकी आला होता. मी म्हटलं हो ठीक आहे बेटा. हे बघा.
ए चाललंय, तुला सोडून देतो.
सगळ्यांचं घ्यायचं ना?
तर कधी कधी असं होतं ना की निवा माझ्याकडे असते आणि माझे हात दोन्ही बांधून ठेवले जातात, त्यामुळं मला व्हिडिओ करता येत नाही.
ठीक आहे. हे सारं रे सगळ्यांचं घ्यायचं.
त्यामुळं मला प्रत्येकाला रिक्वेस्ट करावं लागतं, हे बघ, हे धर बाळा, हे धर बाळा, व्हिडिओ कर, व्हिडिओ कर. आणि ते करतात उभा व्हिडिओ.
आणलंय तसं कुठं धुतलंय?
त्यांना हे सुद्धा सांगावं लागते की बाळा आडवा व्हिडिओ कर, आडवा व्हिडिओ कर.
इस्त्री करायचं.
Inside you, and the blackened eyes make my way into your mind.
मला खूप आवडतो साबुदाणा.
तर फायनली आम्ही पोहोचलो आहोत ज्या ठिकाणी आम्ही खंब्याचं कॉन्सर्ट होणार आहे त्या ठिकाणी. आणि इथे हातामध्ये एक पॅच दिलेले आहेत आणि रजिस्ट्रेशन पूर्णपणे फ्री होतं. तुम्ही पाहू शकता इथं हे सगळे गर्ल्स बसलेले आहेत जे रजिस्ट्रेशन करत आहेत की किती फॅमिलीचे किती मेंबर आहेत.
हो हा.
आणि आम्ही आता आत जात आहोत. आतमध्ये जात असताना बाळ दीदीकडे होतं, त्यामुळे बघून दीदीला थोडी चेष्टा करतायत. बट आतमध्ये इतकी गर्दी होती की पुढं काय मला व्हिडिओ करता आलेलंच नाही आहे, इतकी गर्दी. आणि त्यामुळे जेवढं होईल तेवढं मी व्हिडिओ करायचा ट्राय केलेला आहे, कारण खूप इतक्या गर्दीमध्ये हातसुद्धा इकडे तिकडे हलवायला जागा नव्हती. तर तुम्ही पाहू शकता या प्रकारे.
तर हे पाहू शकता तुम्ही की समोर अमित कांबळेचं लाईव्ह कॉन्सर्ट चालू आहे. तर मी अमित कांबळेच्या चर्चला म्हणजे सोलापूरमध्ये न्यू लाईफला नेहमी जात असते जेव्हा मी माहेरी जाते तेव्हा. बट पहिल्यांदा मी नाशिकला गेले आणि कुठून लांबून मी म्हणजे ना दुसऱ्या सोलापूर सोडून इतर दुसऱ्या सिटीमध्ये पहिल्यांदाच मी त्यांचं लाईव्ह कॉन्सर्ट ऐकलेलं आहे. नाहीतर फक्त चर्चमध्ये मी त्यांची वर्शिप ऐकलेली होती. तर खूप खूप आनंद झाला आम्हाला हा हे कॉन्सर्ट जॉईन करून. खूप ब्लेस झालो आम्ही. आणि इतकी गर्दी होती, इतकी गर्दी होती की बसण्यासाठी लोक चार वाजता येऊन चेअर पकडले होते आणि हा शो चालू होणार होता साडेपाच वाजता. बट मा बाहेर माणसांना उभारायला देखील जागा नव्हती, म्हणून सगळे चेअर्स काढून घेण्यात आले होते आणि सगळ्यांना उभारूनच वर्शिप करायला लागली होती. तर खूप थकलो होतो आम्ही, कारण लेकरांना निवाला नित्याला पुढ समोरचं दिसत नव्हतं. त्यामुळं निवाला मला घ्यावं लागायचं कडेवर किंवा दीदी घ्यायची, पण रोय नित्याला घ्यायला लागायचं, रोयलला घ्यायला लागायचं. त्यामुळे आम्ही खूप थकून गेलो आणि आम्ही हा शो दहा वाजेपर्यंत चालू होता, बट आम्ही अटेंड केला हा फक्त नऊ वाजेपर्यंत आणि तिथून आम्ही पुढे घरी गेलो. तर इथपर्यंत आम्ही पाहिलेलं होतं आणि खूप ब्लेस झालो आम्ही, खूप खूप ब्लेस झालो. त्यानंतर आम्ही लेकरांसंगती थर्ड दिवशी इव्हिनिंगला जेव्हा आम्ही सुला वाईनला जाऊन आलो, त्याच्यानंतर आम्ही लेकरांना घेऊन नाशिक येथील सिटी मॉलला गेलो आणि तिथे आम्ही लेकरांसंगती खूप साऱ्या म्हणजे व्हिडिओज पाहिले आम्ही आणि भरपूर सारे गेम्स खेळले, इंडोर गेम्स, आणि आम्ही रेसिंग कार खेळली आणि लेकरांना घेऊन आम्ही खूप एन्जॉय केला तिकडे. कारण कुठे बाहेर फिरायला गेलो म्हणजे फर्स्ट फक्त लेकरांचा एन्जॉयच असतो आणि आम्ही देखील खूप दिवसांनी एकत्र भेटलो होतो, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी मिळून तिकडे खूप सारा एन्जॉय केला. आणि सेकंड बाईक रेसिंगमध्ये नित्याला बाईक हलवायची होती बसून, बट तो इतका छोटा होता की त्याच्याकडून बाईक काय हलवली जात नव्हती, त्यामुळे त्याची डॅडी रुएल हे बाईक हलवायला मदत करत होते. तर आम्ही खूप सारे गेम्स खेळले आणि इतके गेम्स शूट करणं म्हणजे ते आवाक्याबाहेरचं होतं, त्यामुळे थोडंसंच मी शूट केलेलं आहे, कारण आमचं संपूर्ण लक्ष तिथं खेळण्यामध्ये होतं. तर हे हॉरर पाहू पाहत आहोत आपल्याला. हे बघा, हे दिसते सीन आपल्याला, हॉरर मूवी दिसते समोर आणि त्यांना आपण साईडला बसलेले गो बम्प्स असतात, त्याच्याने गोळ्या घालायच्या असतात, हे तुम्ही पाहू शकता. तर खूप खूप एन्जॉय केला आम्ही आणि खूप मजा आली. तर सुलाबाईंचा नेक्स्ट व्हिडिओ मी बनवणार आहे, त्याच्यात पूर्ण सुलाबाईंची मी डिटेल्स देणार आहे. तर व्हिडिओ हा देखील शेवटपर्यंत पहा आणि पुढचा देखील शेवटपर्यंत पहा. Okay, take care, bye.